इथं गावात आहे, सांग म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार, कर नीट काही कर, बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात, वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येतेली जातेली इलेक्शन होऊन जाईल झक मार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मार तू करणार प्रपंच दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना
काय तू जातील झकमार घर गंमत करून? नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो, तू नीट झकमार नीट जागेवर बस, लय जास्त करू नको, मस्त माही करू नको.
काय
हा, लय हे
सापडला तुला तुला हो, झक
नाही काय केलं मी त्यांना?
त्यांना कळल्याशिवाय तू बोलणार नाही.
मारीच्या तू सांगतोय, तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय.
तू काहीतरी
हा
अरे
म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार.
तू नीट
गावात राहायचं आपल्याला,
अहो पण काय म्हणलं?
झक मारी का झक मार तुला लाज कधी
गावात राहायचं, विरोध करू नको माझ्या मामाला.
नाही.
वाटत हराम करतो तू लय मोठा वेळ जा
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात
तसं म्हणल्याशिवाय एवढं
झक मारीच्या
ठेव.
नाही तर माणूस
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर.
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात. तू काहीतरी म्हणणार.
महादर्शन मला करू नको, तू अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला हे करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुंतल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आई मिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्यानेच.
हो बरोबर आहे. ए वरत्या मावरती बस का तू मारतो होत त्याला होत त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोत थांब का, एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खा गाव मामा जिल्हा माग आहे, जिल्हा जिल्हा माग आहे.
मादरचोत एवढं सगळं कोण करतो हराम कोण सानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो, माणसाला फेटावता काय?
ए काय करू काय काय करू अजिबात काय करू नका बस.
हे मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
अहो, काय काय झालं?
काय करू काय करू काय करू नको का बस, कोणी काय बोलू नका त्याला.
करून आलो आम्ही. शांत बस, थांब.
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
तोच असा कसा काय आहे? हा,
पाचशे आणि चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
पाच मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला, हे करायला ना? आमच्या
अहो पण काय बोललो
तू
मामाला विरोध चालतो
मी?
झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खायचे तुला सांगतो तुला.
म्हणल्या. जातो तुझा तुझा आता जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक?
याला गावाची
मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबस बोल त्याला बोलून दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलं तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुझ्या कोण येणार नाही हराम करतो तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो का त्याच्या
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले तुम्ही कशाला आले इकडे?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ हरामखोर सावंत. त्यानंतर सहा नंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार, इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला तुला मार दिला तर तुला कोण येणार तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं तुला दिलं तरी.
टाकून त्याच्यावर कोण
तू का
गप आहे माधुर.
काय करतंय तेव्हा?
बस, तू का बस, तू शांत बस, आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालायका तुला झकमारीच्या काय रे, जा आय घाल इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जातो तुझा जातो, चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब नाही, थांबत नाही जातोय.
चल जा, तूच एकला विरुद्ध चाललेला आहे त्या ह्याच्यात,
पैसा मादरचोत ही करतोय. हा एकला चला मी हाय तिथं तुझ्या समोर झकमारीच्या
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोत वाटत ना तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे तू आता बघतो अरे मादर्शत ही सगळी येत नाही, मादर्शत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झकमारीच्या करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.